पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोमवारी सोलापुरात आयोजित जाहीर सभेत भाजप नेत्यांनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांनी जोरदार भाषण करून काँग्रेसवर टीकास्त्र सोडलं.
देशाचे पंतप्रधान आहेत आणि आता एक सामान्य कार्यकर्ता, सामान्य परिवारातला कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता असा एक रामभाऊ सातपुते आपल्या सर्वांचे आशीर्वाद मागण्यासाठी याच व्यासपीठावर उभा आहेत. आपण सर्वजण मोदी साहेबांना आणि रामभाऊ सातपुतेंना आशीर्वाद देणार का? आपल्याला भविष्यामध्ये पंतप्रधान मोदी करायचे आहेत ना? मग आपल्याला सर्वांनी मिळून रामभाऊ सातपुतेला निवडून आणावं लागणार आहे. ही आपली जबाबदारी आपल्या सर्वांची. योजनाला आलेलो आहे, मीच तुम्हाला घराच्या चाव्या देणार. दिलेला शब्द पाळायची गॅरंटी फक्त मोदींची आहे. आणि मोदींनी काय केलं, परवा येऊन आपल्या इथं फेब्रुवारी महिन्यामध्ये येऊन या सर्व गरीब नागरिकांना स्वतःचं हक्काचं घर देऊन त्यांच्या हातात चाव्या दिल्या. माननीय मोदी साहेबांनी काय केलं काय केलं असं म्हणताय. मला असं वाटतं की जे दिसतंय त्याचं उघड्या डोळ्यांनी जे म्हणतायत त्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहण्याची अत्यंत गरज आहे. कारण या शहराच्या आसपासचे सर्व राष्ट्रीय महामार्ग, सोलापूर पुणे असेल, सोलापूर संभाजी नगर असेल, सोलापूर हैदराबाद असेल, सोलापूर विजापूर असेल, सोलापूर कोल्हापूर असेल, हे सर्व राष्ट्रीय महामार्ग माननीय मोदी साहेबांच्या काळातच.
ज्यांना खायला अन्न नाही त्यांना धान्य मोफत व ज्यांना आरोग्यासाठी सुविधा आपण आरोग्य घेण्यासाठी वर्षातून पाच लाख रुपये त्यांना आरोग्याची सेवा करून दिली. एवढं नाही तर ज्यांना घरं पाहिजे त्यांना घरासाठी सबसिडी दिली. आपल्याला या सगळ्या या सगळ्या दृष्टिकोनातून बघितलं असताना की आपण सगळेजण आपण नशीबवान आहोत, कारण आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी हा नशीब आपल्या सगळ्याच्या घडवून आणलं. पाच पाचशे वर्ष आपले पिढ्यानपिढ्या गेले की आपल्या राम रामाचं मंदिर, राम ज्या, ज्या जिथं रामाचं जन्म झालं तिथं पुनर्स्थापना करण्यासाठी आपण आपल्या पिढ्या गेल्या, पण ते बघू शकले नाही. आपण सगळ्यांनी डो डोळ्यांनी बघण्याचं भाग्य आपल्याला ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींनी मिळवून दिलं. म्हणूनच ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. आपल्याला माहित आहे की या निवडणुकीमध्ये जसं नरेंद्र मोदी सारखे सक्षम माणूस आपल्याला देशाचा पंतप्रधान बनवायचा आहे.
आपल्याला सगळ्याला या लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. म्हणून रामभाऊ सारखा एक युवक ज्यांना आपल्या भारतीय जनता पक्षाने आपल्याला उमेदवारी दिलं, आपल्या सगळ्यांनी ताकदीनं त्यांच्या पाठीमागे राहायचं.
भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी कमळाला मत म्हणजे मोदींना मत असं सांगताना हिंदुत्वाचा आवाज बुलंद करण्यासाठी भाजपशिवाय पर्याय नाही असं ते म्हणाले.
आणि जो भगवा छत्रपती शिवाजी महाराजांनी गडकिल्ल्यावर भडकवला, जो भगवा त्या ठिकाणी अर्जुनाच्या रथाला होता, जो भगवा आपले संत महंत वारकरी त्या ठिकाणी करोडो वारकरी पंढरपूरला भगवा खांद्यावर घेऊन येतात, त्या भगव्याला दहशतवादी म्हणणारे लोक या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मिरवणुकीत यायला लागलेत. हे इथला हिंदू आणि इथली सामान्य जनता कदापि विसरणार नाहीये मित्रांनो. मित्रांनो, काँग्रेसची अवस्था काय झाली आहे? मित्रांनो, काँग्रेसला घराणेशाहीने वेढलेलं आहे, काँग्रेसला भ्रष्टाचाराने वेढलेलं आहे. आणि या ठिकाणी ज्या राहुल गांधींना आता कुठंतरी उत्तर प्रदेशचा अमेठी सोडून वायनाडला जायला लागलंय मित्रांनो, त्या वायनाडमध्ये सुद्धा यावेळेस राहुल गांधीचा शंभर टक्के पराभव आहे मित्रांनो. मित्रांनो, आम्ही जनतेमध्ये जातोय, आम्ही त्या ठिकाणी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर मतं मागतोय, आम्ही त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय, आम्ही महात्मा बसवेश्वरांचा आशीर्वाद घेऊन मतं मागतोय. मित्रांनो, काँग्रेसवर ही वेळ आली की फॉर्म भरायला त्यांना नकली शाहरुख खानला इथं आणावं लागलं मित्रांनो. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये या निवडणुकीमध्ये ही निवडणूक राहुल गांधी विरोधात नरेंद्र मोदी आहे मित्रांनो. या निवडणुकीमध्ये राम सातपुतेला मतदान म्हणजे नरेंद्र मोदींना मतदान आहे, हे सोलापूरकरांना पक्क माहित आहे मित्रांनो.
दरम्यान यावेळी माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांनी आपल्या नेहमीच्या शैलीत काँग्रेसचा समाचार घेतला.
या ज्या गोष्टी सांगितल्या जात आहेत, स्वतःचा वारसदार अडचणीत आला की यांना घटनेची आठवण होते. स्वतःचा वारसदार अडचणीत आला की यांना आडोशानं संविधान आठवते. या देशाचा, या भारताचा प्रधानमंत्री गेल्या दहा वर्षात कधीही एक दिवस रजेवर गेला नाही. इतर पक्षातले लोक वर्षातून एकदा एक महिना काढून छाती बडवून बोलणारे वयस्कर परदेशात मुक्काम ठोकून असतात, परंतु देशाचा जीडीपी सुधारावा, देश बलवान व्हावा, देश समृद्ध व्हावा यासाठीच मोदीजींनी प्रत्येक क्षण देशासाठी खर्च केलेला. समृद्ध राष्ट्रासाठी, भारताला नव तेज देण्यासाठी, महाशक्ती बनवण्यासाठी खर्च केलेला.
माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी काँग्रेसनंच अनेक वेळा घटना दुरुस्ती केली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव काँग्रेसनंच केला, बाबासाहेबांच्या घटनेमुळंच चहावाला देशाचा पंतप्रधान होऊ शकला असं सांगितलं.
दिसलं का ना आंबेडकर नगरामध्ये गेलं, जय भीम संविधान बदलणार आहेत. परंतु या ठिकाणी सोलापूरच्या जनतेला मी या ठिकाणी सांगणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा जो या ठिकाणी असलेला तरुण आहे, या वेळेला ऊसतोड कामगाराचा मुलगा या लोकसभा मतदारसंघामध्ये थांबलेला जो गरीबाचा मुलगा आहे, झोपडपट्टीमध्ये राहणारा मुलगा आहे, त्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलाला जसं फडणवीस साहेबांनी मोदी साहेबांनी या ठिकाणी तिकीट देऊन माळशिरसचा आमदार केलं, तसं या ठिकाणी सोलापूरची जनता मान्य या ठिकाणी सातपुते साहेबाला या ठिकाणी खासदार केल्याशिवाय राहणार नाही.